लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असते, भाजप पक्षप्रवेशाबाबत नवनीत राणा यांचं सूचक वक्तव्य. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा या भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवतील अशी शक्यता अनेक दिवसांपासून वर्तवली जात आहे. आता नवनीत राणा यांनी देखील याबाबत संकेत दिले आहेत. लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असते, त्यावर कोणीही डाऊट घेऊ नये असंही राणा यांनी म्हटलेलं आहे. तर भाजप प्रवेशावेळी योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात येईल. आम्ही एन डी एमध्ये आहोत. आमची devendrafadnavis यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. आम्ही जो निर्णय घेऊ आमच्या पाठीशी devendrafadnavis नेहमी राहतील असं नवनीत राणा यांनी म्हटलेलं आहे. आज माझ्या पक्षाने मला विश्वास दिला आहे की कोणत्याही निर्णयासोबत ते माझ्या पाठीमागे राहतील. जो काही निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, devendrafadnavis आणि रवी राणा घेतील त्या शब्दाच्या बाहेर मी जाणार नाही असंही नवनीत राणा यांनी म्हटलेलं आहे.
अमरावतीचे जनतेच्या आशीर्वादामुळे मी खासदार आहे आणि अमरावतीचे जनतेचेच विचारांनी मी येणाऱ्या भविष्यात या मैदानात त्या चिन्हावर लढेन. हे पहा, लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच, तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्यावं नाही.
एन डी एचे घटक म्हणून राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी युवा पार्टीच्या एका कार्यकर्त्याला आम्ही खासदार बनवलं. त्या खासदार बनल्यानंतर त्यांनी देशामध्ये जे नाव उंचवलं त्याची दखल देशाचे पंतप्रधानांनी घेतली, देशाच्या गृहमंत्र्यांनी घेतली, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी घेतली. तो आम्हाला अभिमान आहे. आणि केंद्र केंद्र लेवलवर, देशा लेवलवर जर नवनीत राणाला संधी मिळत आहे काम करायची मोठ्या पक्षामध्ये, तर नक्कीच आमचा सगळे एकमताने पाठिंबा घेतलेला आहे. आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत करून एन डी एचे घटक म्हणून युवा स्वाभिमान पार्टी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी राहील.
Bureau report, S B N Marathi, Amravati.